मलवडी तालुका माण येथील एस टी स्टँड परिसरात श्रीराम ज्वेलर्स व गोदन मेडिकल येथील दुकानाची रात्री अज्ञात चोरट्यांनी चोरी केली असल्याची घटना घडली असून घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे व टीमने भेट देऊन तपास केला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार रात्री श्रीराम ज्वेलर्सच्या दुकानाच्या पाठीमागून येऊन अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर लोखंडी पाईप व लाकडी बांबूच्या साहाय्याने उचकटून दुकानातील दोन तोळे सोने व एक किलो चांदी असे मिळून अडीच लाख रुपयाचा माल चोरी केला असून घटनास्थळी सातारा श्वान पथकाने व दहिवडी पोलिसांनी भेट दिली आहे.
तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.